नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो Havaman Update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत बावीस मे रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्ही समुद्राचा जर विचार केला, हे दोन्ही समुद्र आता खूप ॲक्टिव्ह प्र झालेले आहेत. याचबरोबर अरबी समुद्रामध्ये येणाऱ्या दहा ते बारा तासात म्हणजे उद्या संध्याकाळपर्यंत गोवा, कर्नाटकच्या समुद्रकिनारपाशी या भागामध्ये कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये रूपांतर होण्याची दाट शक्यता आहे. हे कमी दाबाचे क्षेत्र उद्या संध्याकाळ तयार झाल्यानंतर इंटेन्सिफाय होऊन डिप्रेशन किंवा डीप डिप्रेशन जाऊ शकतं. त्याच्यानंतर त्या डिप्रेशनचं रूपांतर हे cyclone स्टॉर्म म्हणजे चक्रीवादळामध्ये होण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम जर पाहिलं, हे कमी दाबा क्षेत्र हळूहळू उत्तरेला मुंबईच्या जवळपास येईल, त्याच्यानंतर परत ते अरबी समुद्रामध्ये जाणार आहे आणि अरबी समुद्रामधून ते पुढे गुजरातचा उत्तरेचा भाग जो असेल या भागामध्ये लँडफॉल होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे त्यावेळेला जर वाऱ्याची दिशा जी अरबी समुद्रामधून जर देशाच्या दिशेने असेल त्यावेळेला ते शक्य आहे. अदरवाईज हे चक्रीवादळ परत ओमान मस्कट या भागामध्येही जाण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागराचा जर विचार केला तर बंगालच्या उपसागरामध्ये अंदमान निकोबार बेटे आहेत आणि भारताची जी सीमा आहे या सीमावरतीच्या मध्यभागामध्ये कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होण्याचीही दाट शक्यता आहे. म्हणजे या कमी दाबाला अजून खूप काही दिवस शिल्लक आहेत. तोपर्यंत जर विचार केला तोपर्यंत मान्सून त्या कमी दाबाच्या पुढे आपल्याला सरकलेला पाहायला मिळतं आहे. याचबरोबर अरबी समुद्रामध्ये जो कमी दाब झाला आहे तर या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे प्रभावामुळे मान्सून हा कदाचित लवकरही येण्याची शक्यता आहे. याचबरोबर मान्सूनचा विचार जर केला, मान्सून अरबी समुद्रामध्ये काल ज्या ठिकाणी होता त्याच ठिकाणी आहे, मात्र बंगालच्या उपसागर सागरामधून तो थोडासा उत्तरेला सरकलेला पाहायला मिळत आहे. श्रीलंकेचा जो उत्तरचा भाग असेल या मान्सूनने व्यापला आहे. लवकरच मान्सून हा केरळमध्ये येणाऱ्या एक ते दोन दिवसामध्येच दाखल होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर आज दिव रात्री राज्याच्या बहुतांश भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याच्यामध्ये सांगलीचा बहुता संपूर्ण जिल्हा, शिराळा असेल, वाळवा असेल, प पलूस असेल, तसेच कोल्हापूर असेल, रत्नागिरीचा बहुतांश भाग, साताऱ्याचा भाग या भागामध्ये जवळपास दुपारी एक वाजल्यापासून त्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळते. आज रात्रीही त्या ठिकाणी पावसाची दाट शक्यता. याचबरोबर कोकणात जर पाहिलं तर कोकणाचा खेड, चिपळूण, गुहागर, रत्नागिरी, याचबरोबर लांजा, राजापूर, सिंधुदुर्गचा संपूर्ण जिल्हा याच्यापासून आज रात्री सिंबूर सिंधुदुर्गमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस शक्यता. याचबरोबर कोल्हापूरचा घाटमध्ये भाग, सांगलीचा घाटमध्ये भाग, साताऱ्याचा घाटमध्ये भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर सोलापूरचा संपूर्ण जिल्हा, मंगळवेढा, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, बार्शी, माळशिरस, करमाळा तसेच पुण्याचा इंदापूर असेल आणि साताऱ्याचा कोरेगाव, फलटण, वाई तसेच दहिवडी या भागामध्येही आज रात्री पावसाची दाट शक्यता आहे. तसेच धाराशिवचा संपूर्ण जिल्हा, याचबरोबर नांदेडचा उत्तरेतील भाग, किनवट असेल, भोकर असेल, तसेच यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली हा दक्षिण संपूर्ण भाग असेल, वर्धाचा दक्षिण भाग म्हणजे हि व समुद्रपूर, हिंगणघाट या भागाचा जर विचार करा या भागामध्येही आज हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा जर विचार केला तर येणाऱ्या चोवीस तासात राज्यात बहुतांश जे असे जिल्हे असतील कोकणा साईडचे त्या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या चोवीस तासाचा जर विचार केला संपूर्ण कोकण किनारपट्टी, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबईपर्यंत या भागामध्ये मुसळधार काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता. सर्वप्रथम सिंधुदुर्गचा विचार केला, सिंधुदुर्ग संपूर्ण घाटमध्ये भाग मा मालवण असेल, याचबरोबर सावंतवाडी, वैभववाडी या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस. तसेच रत्नागिरीचा पाहिला तर लांजा, पा दापोली, याचबरोबर महाड तसेच राजापूर, पाचल व अनुस्कराचा घाट असेल या भागामध्ये ही मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर रायगडचा विचार केला, रायगडचा मुंबई असेल, ठाणे, पनवेल, कल्याण, याचबरोबर रोहा, पेण, अलिबाग या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. याचबरोबर ठाण्याचा मुरबाड असेल, उल्हासनगर, भिवंडी, पनवेल तसेच पालघरचा बहुतांश जो जिल्हा असेल, दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आज आपल्याला येणार चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्रात संपूर्ण घाटमाथ्याचा भाग, याच्यामध्ये जुन्नर असेल, वडगाव, लोणावळा, खंडाळा तसेच सातारा, वाई, महाबळेश्वर, पाटण असेल, सावंतवाडी सॉरी शाहूवाडी, पलटण, पन्हाळा, गगनबावडा, भुदरगड, आजरा हा संपूर्ण भाग असेल या भागामध्येही वेगवान वाऱ्यासह मध्यम काय भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर कोल्हापूरचा पाहिला, कोल्हापूरचा जो पूर्वेकडील भाग होता शिराळा, हातकणंगले असेल, कोल्हापूर, शिरोळ व गडहिंग्लज या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. एक दुसऱ्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. सांगली जिल्ह्याचा विचार केला, शिराळा, वाळवा, पलूस असेल, याचबरोबर इस्लामपूरचा व आष्टाचा काय भाग असेल या भागामध्येही हलक्या मध्यम सरी काय भागामध्ये एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. याचबरोबर कवठेमहांकाळ, जत तसेच आटपाडी, खानापूरचा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. काही ठिकाणी वातावरण स्वच्छ राहण्याची दाट शक्यता, मात्र हा एकाच दिवसाचा पावसाचा गॅप असण्याचीही शक्यता आहे. परवा पावसाचा विचार केला, परवा मात्र सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर हा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. त्यामुळे शेतातले जे कामं करायचं असेल तर उद्या फक्त एकच दिवसाचा तुम्हाला गॅप सोलापूर सांगलीचा जो पूर्वेकडील भाग असेल याच भागामध्ये मिळणार आहे. मात्र त्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. सोलापूरचा विचार केला, सोलापूरचा उत्तरेकडील भाग असेल माळशिरस, माढा, कर्मा कर्म याचबरोबर बार्शी तसेच मोहोळ, सोलापूर, उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सोलापूरचा दक्षिण भाग असेल, सांगोला, मंगळवेढा या भागामध्येही वातावरण स्वच्छ राहू शकतं, मात्र काही भागा वेळापुरता त्या ठिकाणी पाऊस पाहायला मिळू शकतो. सातारा जिल्ह्याचा विचार केला, साताऱ्याचा संपूर्ण घाटमाथ्या भागामध्ये मुसळधार पाऊस, याचबरोबर कराड असेल, वडूज, दहिवडी, फलटण, कोरेगाव या भागामध्ये हलक्या मध्यम सरी काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. पुणे जिल्ह्याचा विचार केला, दौंड, बारामती, इंदापूर, जुन्नर असेल, खेड, राजगुरुनगर, शिरूर या भागामध्ये ही जोरदार स्वरूपाचा. याचबरोबर अहिल्यानगरचं पाहिलं तर अहिल्यानगरचा जो संपूर्ण दक्षिण भाग जो असेल, नगर, श्रीगोंदा, कर्जत, पार पारनेर याचबरोबर अकोले हा भाग असेल, या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर उत्तरेचा जो भाग जर पाहिला, नेवासा, शेवगाव, कोपरगाव या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशमधील जो दक्षिण भाग जो असेल, नाशिक जिल्ह्याचा दक्षिण भाग, सिन्नर, इगतपुरी, येवला, नांदगाव या भागामध्ये हलक्या मध्यम सरी. या उत्तरेचा संपूर्ण भाग जर पाहिला, उत्तरेच्या संपूर्ण भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे व हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच जळगाव, धुळे, नंदुरबारचा उत्तरेकडचा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा व जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण व एक ते दोन ठिकाणी लाईट रेन पडण्याची ही शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा धाराशिव, लातूर, ना नांदेडचा दक्षिण भाग असेल, बीड संपूर्ण जिल्हा या भागात जर पाहिलं या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार, विजेचा कडकड असेल त्या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर असेल, हिंगोली, परभणीचा उत्तर भाग, नांदेडचा उत्तर भाग हा जो पट्टा असेल या भागामध्ये ही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या एक ते दोन दिवसामध्ये मराठवाड्याचा उत्तर भाग असेल आणि विदर्भ असेल या भागामध्ये पावसाचाही एक ते दोन दिवसाचा गॅप असेल, त्याच्यानंतर परत एकदा पावसाचा नवीन स्पेल सुरू होण्याची शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भातील भंडारा, गोंदिया, नागपूरचा पश्चिम पूर्वेकडील भाग असेल आणि गडचिरोली, चंद्रपूर हा जो पट्टा असेल या भागामध्ये मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. या वा ताशी पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तास एवढं वेगवान वारं त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. तसेच यवतमाळचा दिग्रस, पुसद, वडगाव, त्याचबरोबर राळेगाव या भागामध्येही हलक्या मध्यम सरी. यवतमाळचा उत्तरेकडील भाग असेल, वर्धाचा उत्तरेकडील भाग, अमरावतीचा दक्षिण भाग, चांदूर रेल्वे, तिवसा व बुलढाणा, अकोल्याचा दक्षिण भाग असेल हा भाग पट्टा असेल या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. काही भागामध्ये त्या ठिकाणी सूर्यदर्शन होण्याचीही दाट शक्यता. मात्र अकोलाचा उत्तर भाग जो असेल, याचबरोबर अमरावतीचा उत्तर भाग, चिखलदरा हा उत्तरचा भाग असेल या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणारा चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता. याचबरोबर आपण I am डीच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये म्हणजे आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत संपूर्ण घाटमाथ्याचा भाग असेल, कोल्हापूर घाटमाथा, सातारा घाटमाथा, सा पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, तसेच सांगलीचा घाटमाथ्याचा भाग असेल, शिराळा तालुका, याच्याबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या भागामध्ये अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. त्या ठिकाणी Orange Alert जारी केला आहे. याचबरोबर उत भरपूर असे जिल्हे असेल त्या ठिकाणी येलो अलर्ट जारी, याच्यामध्ये असेल कोल्हापूरचं शहर असेल, सातारा शहर, पुणे शहर, अहिल्यानगर, ठाणे, पनवेल, याचबरोबर पालघर असेल, नाशिक, नाशिक घाटमाथ्याचा भाग असेल, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, सोलापूर असेल, याचबरोबर धाराशिव, लातूर, बीड, तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि अमरावती या भागामध्ये व नागपूरचा काही भाग असेल या भागामध्ये ही लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या हलक्या ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी पाहायला मिळतात. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा विचार केला तर सांगली जिल्ह्यामध्ये कोणताही अलर्ट नाही, मात्र स्थानिक ढग निर्माण होतील व हलक्या स्वरूपात पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच नांदेड हिंगोली, परभणी या या भागामध्ये ही लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या हलक्या ॲक्टिव्हिटी पाहायला मिळू मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली व भंडारा या भागामध्ये कोणताही अलर्ट त्या ठिकाणी देण्यात आलेला नाही. हे होतं बावीस मे रोजीचा संपूर्ण महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. जर Havaman Update या यूट्यूब चॅनल आता आपण सबस्क्राईब जर केलं असेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.